गेवराई मतदारसंघामध्ये महायुतीचे विजयसिंह पंडित हे विजयी झाले आहेत. महाविकास आघाडीचे पारडे बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जड झाल्याचे दिसून येत असून गेवराई मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित हे अखेर बेचाळीस हजार तीनशे बत्तीस मतांनी विजयी झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठा जल्लोष करत आहेत. आज शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजता हाती आलेल्या निकालानुसार सर्व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. गेवराई मतदारसंघामध्ये तिरंगी लढत पाहण्यास मिळाली आहे. महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित हे महायुतीकडून उमेदवार होते, तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे बदामराव पंडित हे उमेदवार होते. तसेच अपक्ष बंडखोर उमेदवार तथा विद्यमान आमदार लक्ष्मण पवार हे देखील मैदानात होते. तसेच वंचित बहुजन आघाडी या देखील मैदानात होत्या. मात्र या संदर्भामध्ये चांगली चुरशीची लढत झाल्यानंतर अखेर गेवराई मतदारसंघामध्ये एकोणतीसवी फेरी अखेर पार पडली आणि महायुतीचे उमेदवार विजयसिंह पंडित हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार होते. यांना बेचाळीस हजार तीनशे बत्तीस मतांनी विजयी झाला आहे. तर बदामराव पंडित यांना पराभव पत्करावा लागला आहे. ते महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार होते. यामुळे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहण्यास मिळाला आहे.